रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून आज आपण पंधरा ते वीस दिवस टिकणाऱ्या खुसखुशीत तिखट kapnya कशा बनवायच्या ते बघणार आहोत. एकदाच करून ठेवलं तर पंधरा ते वीस दिवस अगदी व्यवस्थित राहतात. मुलांना मधल्या वेळेत खायला द्यायला किंवा डब्यासाठी सुद्धा देऊ शकता. चहाबरोबर एक नंबर लागतं. पंधरा वीस दिवस चिवट होऊ नये, नरम पडू नये म्हणून कोणत्या बरं टिप्स वापरायचं आणि इत्यंभूत माहितीसह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ज्या मंडळींना गोड फार खायला आवडत नाही तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला तर माहीतच आहे, ज्वारीच्या पिठामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स आहे. शिवाय साखरेचं प्रमाण कमी असल्यामुळे ज्यांना मधुमेह किंवा डायबिटीससारखे आजार असतील, जे डाएट करत असतील तर त्यांच्यासाठी ज्वारीचं पीठ अगदी बेस्ट आहे. इथे आपण वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम आणि कपाने मोजाल तर साधारणतः एक कप इथे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. न चाळता घ्यायचं आहे कारण यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोंडा असतो. आता ज्या कपने एक कप ज्वारीचं पीठ घेताय अगदी त्याच कपने बरोबर पाव कप आणि पन्नास ग्राम प्रमाणात रवा घ्यायचा आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. रव्यामुळे तुमची कापणी खूप दिवस कुरकुरीत किंवा खुसखुशीत राहते, अजिबात ती नरम पडत नाही. आता फक्त तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या kapnya केला तर जास्त तेल शोषून घेतं, पण रव्याचं काम काय, एक तर कुरकुरीतपणा येतो आणि तेल खूप जास्त शोषून घेत नाही, म्हणून यामध्ये थोडा रवा वापरायचा आहे. आता तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीने एक वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी रवा घ्यायचा आहे, पण याचं प्रमाण अगदी मोजून घेणं गरजेचं आहे. आता बाकीची जिन्नस या चमचाने आपण मोजून घेणार आहोत. इथे आपण अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपलं अन्न पचायला मदत करतं. शिवाय एक चमचा आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक तर कुरकुरीतपणा येतो, छान खमंगपणा येतो आणि खूप जास्त हे पौष्टिकसुद्धा आहे. शिवाय पांढऱ्या तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे वेगळे खाल्ले जात नाही म्हणून यामध्ये वापरायचं आहे. इथे आपण एक चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे. नरम पडली असेल तर थोडीशी तव्यावर भाजून तुम्ही यामध्ये घालू शकता. हाताने चुरून वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. जर यामध्ये तुम्ही कोथिंबीर घातली की लवकर ती खराब होण्याची शक्यता असते, म्हणून आपण इथे कसुरी मेथी वापरलेली आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. तुमच्याकडे जर तिखट असेल तर तिखट वापरू शकता आणि आवडीनुसार कमी अधिक सुद्धा करू शकता. इथे आपण अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. थोडंसं कुटून धने जिरे घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा हिंग घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये हळद पावडर घेतलेली आहे. हळद थोडीशीच घाला, नाही तर जास्त गडद किंवा डार्क रंग येतो. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. आता सेम चमचाने बरोबर पाच ते सहा चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं तेल किंवा तुम्ही इथे तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. जास्त घट्ट असेल तर दोन चमचे घ्या, मेल्टेड असेल तर पाच सहा चमचे घेऊ शकता.
आपण इथे पाच सहा चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. गरम तेलाचं मोहन यामध्ये घातलं की यामध्ये मस्त खुसखुशीतपणा येतो. आता सुरुवातीला हात घालायचा नाही, चमचा पळीने एकजीव करून घेणार आहोत. थोडंसं कोमट झाल्यासारखं वाटलं की हाताने दोन मिनटं आपण या पिठाला चांगलं चोळून चोळून घेणार आहोत. पिठाच्या प्रत्येक कणाकणाला तेल लागलं पाहिजे आणि मसाल्यांवर असं गरम तेल थोडंसं घातलं की मसालेसुद्धा हलकेसे खरपूस भाजले जातात आणि तुमच्या कापण्यांना चव अगदी छान येते. आणि गरम तेलाचं मोहन घातल्यामुळे खुसखुशीतपणा तर येतो, शिवाय तुमच्या पिठाला एक छान खमंगपणासुद्धा येतो. पिठाचा असा छान मुटका झालेला आहे, म्हणजे पीठ आपलं चांगलं चोळून तयार झालेलं आहे. तर इथे आपण ऑलरेडी ज्वारीचं पीठ घेतले, त्यामध्ये तेलाचं मोहन घातल्यामुळे खूप जसं पीठ हलकं होतं. जर तुम्ही असंच लाटायला जाल तर ते लाटलं जात नाही, म्हणून सेम कपने अर्धा कप आपण इथे कोमट पाणी घेतलेलं आहे. पाणी लागेल तसं थोडं थोडं घालायचं आहे आणि छान पिठाचा घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. गरम पाण्याचा उपयोग केल्यामुळे तुम्हाला लाटताना फार जास्त ते चिरले जाणार नाही किंवा पिठाचे तुकडेसुद्धा पडणार नाही, म्हणून असं हे आपण छान घट्ट पीठ कोमट पाण्यामध्ये मळून घेतलेलं आहे. कापण्या कमी तेलकट किंवा कमी तेल शोषून घेणाऱ्या होण्यासाठी इथे आपण घट्ट पीठ म्हणजे भाकरीपेक्षा थोडं घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे आणि इथे आपण अर्धा कप कोमट पाणी वापरून हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण सम दोन भाग करून घेतलेले आहे आणि नॉर्मली जशा आपण गुळाच्या कापण्या कशा त्याचे छान गोल लाटून घेतो अगदी तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. फक्त हे पीठ खूप नाजूक असल्यामुळे पोळीपाट किंवा तुम्ही चॉपिंग बोर्डवर ज्यावर तुम्ही लाटत असाल त्याला थेंबभर तेल लावायचं आहे, हाताने चांगलं पसरून घ्यायचं आहे. पोळीपाटाला थोडंसं तेल लावून असं लाटून घेतल्यामुळे कमीत कमी पीठ चिरलं जातं आणि मस्त तुम्हाला छान लाटतासुद्धा येतं. जर तुम्ही याला पीठ लावाल तर व्यवस्थित लाटतासुद्धा येणार नाही आणि तेलामध्ये सुद्धा पीठ जास्त लावून ठेवल्यामुळे सगळं तेल तुमचं खराब होतं, म्हणून थोडंसं तेल लावून असं थोडं आपण जाड लाटून घेतलं आहे, म्हणजे भाकरी जशी लाटतो त्यापेक्षा थोडं जाड लाटून घ्यायचं आहे. अगदी पातळ लाटलं की तुमच्या कापण्या कुरकुरीत होतील, जाड लाटला की चिवट होतील, म्हणून खूप जास्त जाड नको, खूप जास्त पातळ नको. आणि याच्या आवडीप्रमाणे कापण्यांचा याला शेप द्यायचा आहे. तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल, सुरी असेल की कानावले कापण्याचा जे चमचा असतो त्याचा मागचा भाग त्याने सुद्धा तुम्ही थोड्या डिझाईनमध्ये हे कापण्या तयार करू शकता. आता शंकरपाळीला आपण चौकोन धरतो, ही थोडीशी सुरी आपल्याला तिरकी करायची आहे, म्हणजे याला छान कापण्यांचा आकार येईल. बघू शकता अगदी छान हे झालेलं आहे. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त जाड नाही, मीडियम साईजचं आपल्याला लाटून घ्यायचं आहे, म्हणजे खूप जास्त कडकसुद्धा होत नाही, जाड लाटल्यामुळे खूप जास्त चिवटसुद्धा होत नाही. जर तुम्ही जाड लाटलं तर हे पटकन नरम पडू शकतं, इतकी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. रंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. ज्वारीचं पीठ वापरूनसुद्धा तुमच्या या फार जास्त कापल्या गेलेल्या नाही, म्हणून सगळ्या टिप्स वापरून प्रमाण व्यवस्थित घेऊन या कापण्या तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. दुसरीसुद्धा पोळी अशी छान लाटून घेतली आणि अशी ही आपण आवडीप्रमाणे कापून घेतलेली आहे. चौकोनी चौकोनी केली तरीसुद्धा चालू शकेल, तुमची चॉईस आहे. तुम्हाला ज्या आकारात ही डिझाईन द्यायची असेल तुम्ही तुमच्या आकाराने देऊ शकता.
अशा सगळ्या कापण्या आपण इथे करून घेतलेल्या आहे आणि एका परातीवर अशा सगळ्या पसरून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. आणि कापण्या तुम्ही जास्त करत असाल ते एकमेकांवर ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल, त्याचा तसा फार जास्त फरक पडत नाही. आता ह्या तळण्यासाठी छान कडकडीत आपण तेल गरम करून घेतलंय. आता गुळाच्या कापण्या कशा आपण एका वेळेस भरपूर घालतो, पण या कापण्यात थोड्या बेताने घालायचे, एक एक घालायचे. प-, पहिल्या घाण्यामध्ये एक पाच सहा घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. एक पाच सहा आपण इथे घाण्यामध्ये घातलेले आहे. मोठ्या आचेवर दोन्ही बाजूने खरपूस आपण या तळून घेणार आहोत. बघू शकता गुळाच्या कापण्यांप्रमाणे जर तुमच्या या तेलावर तरंगू लागल्या तर तुमच्या शंभर टक्के खुसखुशीत, कमी तेलकट आणि मस्त हलक्या फुलक्या तुमच्या कापण्या तयार होतील. अगदी तशाच आपल्या छान तेलावर तरंगू लागलेल्या आहेत आणि बाजू उलटून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन ते तीन मिनिटं म्हणजे दोन्ही बाजूने मोठ्या आचेवर एक चार ते पाच मिनिटं गोल्डन रंगावर छान आपण सोनेरी तळून घेणार आहोत. बघू शकता छान सगळ्या घरात मस्त खमंगपणा सुटलेला आहे आणि अगदी पौष्टिक, खूप झटपट घरगुती साहित्यात मस्त खमंग हे ज्वारीच्या पिठाच्या तिखट कापण्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. कापण्या तयार झाल्या की परातीवर पसरून ठेवायचे, दहा पंधरा मिनटं ठेवायचे पंख्याखाली. चांगलं थंड झालं की एखाद्या फूड सेफ बॅगमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, ज्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही. डब्यामध्ये अगदी व्यवस्थित राहतात. तर या सगळ्या प्रमाण घेऊन हे सगळ्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा या ज्वारीच्या पिठाच्या तिखट कापण्या नक्की करून बघा. ज्यांना गोड आवडत नाही तर त्यांनी हे तिखट करू शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. गुळाच्या कापण्यासुद्धा मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत, तर तीसुद्धा मी लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.